हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, आज तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत सुंदर असा डोसा. तर उपवासाचा डोसा बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य म्हणजे आपण साबुदाणा आणि भगर म्हणजे बारीक पीठ करून घेतलेलं आहे आणि ती मी एक वाटी याचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यात कालून थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि थोडंसं 10 ते 15 मिनटं मी भिजत ठेवलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आपण करणार आहोत सुंदर असा हा डोसा. तर हे पाहू शकता, छानपैकी आपला डोश्याचं बॅटर तयार झालेलं आहे आणि इतके सुंदर लागतात ना हे डोसा. तर आणि हा तरी आपला आपण जर रेग्युलर करतो तो तरी कडक होत नाही, पण हा एकदम छान असा कडक कडक होतो. जर तुम्ही करत असले तर नक्की ट्राय करून बघा. सुंदर ही अशी सोपी रेसिपी आहे आणि जे आपल्याला 9 दिवसाचा उपवास असतो त्यामध्ये आपल्याला असं एकच खायला नको वाटतं, त्यासाठी असंच हे वेगळं वेगळं करत राहायला पाहिजे आणि समजा थोडीशी टेस्टही वेगळी येते. तर तुम्ही पाहू शकता सुंदर असं आपलं हे बॅटर पूर्ण तयार झालेलं आहे. आता मी डोश्याच्या तव्यावर डोसा बनवणार आहे. तर त्यासाठी पाहू शकता सुंदर असं थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि मीठ घालून आपण हलवून हलवून घेतलेलं आहे. हलू हलू घेतल्याच्या नंतर मी थोडंसं म्हणजे मला असं वाटलं पातळ झाल्याने तर मी थोडंसं आणखीन घट्ट केलेलं आहे आणि घट्ट केल्यावर आणखीन थोडं पाणी घातलं आणि पाणी घातल्याच्या नंतर परत थोडंसं मी भिजत ठेवलं अर्धा म्हणजे 10-15 मिनटं आणि नंतर आपण डोसे तयार करायला घेतलेले आहेत आणि हे डोसे खूप छान लागतात. हां, तर हे पाहू शकता छान असं बॅटर झालेलं आहे आणि छान सुंदर असं म्हणजे खूप सुंदर बॅटर झालेलं आहे. आणि आता आपण करणार आहोत छान असा डोसा. तर तुम्ही पाहू शकता ह्या प्रकारे कन्सिस्टन्सी आली पाहिजे. हे पहा, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, मीडियम ठेवायचं आहे. आणि नंतर आपल्याला हे पाहू शकता सुंदर असं झालेलं आहे. आता मी परत 10 मिनटं तर 15 मिनटं भिजत ठेवलं आणि आता घेतलेलं आहे करायला. तर हे पाहू शकता सुंदर असं मी परत एकदा असं छानपैकी हलवून घेतलेलं आहे. आणि हलवून घेतल्याच्या नंतर आता आपण गॅसवर हे ठेवणार आहोत, म्हणजे डोशाचा तवा, आणि लगेच डोसा करून घेणार आहोत. आणि ही दह्यासोबत किंवा बटाट्याची भाजी ह्याच्या प्रकारे तुम्हाला जे अवेलेबल आणि जे आवडत असेल त्याच्यासोबत तुम्ही खाऊ शकता, पण दह्याबरोबरही सुंदर लागतं. आणि याच्यामध्ये बटाट्याच्या भाजीबरोबरही सुंदर लागतं. तर हे पाहू शकता, असा हा डोशाचं बॅटर झालेला आहे आणि असं मी त्याला पांगवून घेतलेलं आहे. आणि छान असं जाळीदार झालेलं बरं का, असं वाटलं नव्हतं की हे जाळीदार होईल, पण खूप सुंदर झालं. हे पाहू शकता. आता चांगला असा होईपर्यंत, क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला म्हणजे याच्यावर थोडंसं तेल घातलेलं मी डोशाच्या तव्यावर आणि नंतर आपण बॅटर घातलेलं आहे. आणि आता छानपैकी असं मंद आचेवर 10-12 मिनटं आपल्याला चांगलं होऊन द्यायचं आहे. तर मी काही हे केलं नाही, हे बरोबर जागा सोडायला लागला आहे डोसा. आणि बघा किती सुंदर असा हा डोसा झालेला आहे आणि त्याचा कलरही खूप सुंदर आलेला आहे. तुम्ही पाहिजे त्याच्याबरोबर खाऊ शकता किंवा चटणी, खोबऱ्याची चटणी करू शकता, कारण काही हरकत नाही, आपण खोबरं तर खातोच ना. हे पाहू शकता, अशा प्रमाणे आपला डोसा झालेला आहे आणि पूर्ण डोसा आपण अशा प्रकारे सर्व करून घेणार आहोत. एकदम सुंदर डोसा झालेला आहे आणि खायला तर एकदम छान झालेला आहे. ही आहे आपली उपवासाची थाळी. तर तुम्हाला कशी वाटली? एकदम छान आणि आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग बाय बाय, नेक्स्ट भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.